अखिल भारतीय संत नामदेव क्षत्रिय एकसंघाची पहिली सभा ही सोलापुरात पार पडली. या सभेत विविध विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा देखील करण्यात आली.
नुकत्याच स्थापन झालेल्या अखिल भारतीय संत नामदेव क्षत्रिय एकसंघाची पहिली सभा दिनांक सोळा जानेवारी रोजी सोलापूर येथील श्री नामदेव विठ्ठल मंदिर इथं मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेसाठी एकसंघाचे संस्थापक अध्यक्ष महेश ढवळे, केशवराज संस्था पंढरपूर यांचे अध्यक्ष रुपेश खांडके, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर सोलापूरचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम श्री नामदेव विठ्ठल मंदिर ट्रस्ट सोलापूरचे अध्यक्ष मुरलीधर रेळेकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून जे समाज बांधव या बैठकीसाठी उपस्थित होते त्यांचाही सत्कार ट्रस्टींच्या वतीनं करण्यात आला. महेश ढवळे यांनी एकसंघाची कल्पना, गरज, उद्देश आणि भविष्यातील ध्येय धोरणं आपल्या मनोगतातून व्यक्त केली. रुपेश कांडके यांनी एकसंघाचं महत्त्व आणि श्री नामदेव महाराजांचं स्मारक आणि श्री केशवराज संस्थेची सद्यस्थिती समाज बांधवांना सांगितली. याप्रसंगी पंढरपूर समाज संस्थेचे पदाधिकारी राजेश धोकटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्राध्यापक श्री मुक्तेश्वर मुळे यांनी सोलापूर शहरातील संपूर्ण नामदेव शिंपी समाज हा एकसंघाच्या मागे तन मन धनानं उभा राहील असं आश्वासन आपल्या मनोगतातून दिलं. या कार्यक्रमप्रसंगी मंचावर नंदकुमार कोसबतबार नांदेड, मनोज भांडारकर जळगाव, गणेश उंडाळे पंढरपूर, दिनकरराव पतंगे, ॲडव्होकेट धनंजय गौंदकर सांगली हे उपस्थित होते. सोलापुरातील महेश बुरांडे यांची एकसंघाचे सोलापूर जिल्हा प्रमुख आणि प्रथमेश परांडकर यांची पश्चिम महाराष्ट्र युवा संपर्क प्रमुख म्हणून या बैठकीत नियुक्ती करण्यात आली. ही बैठक यशस्वी करण्याकरता श्री नामदेव विठ्ठल मंदिर ट्रस्ट सोलापूरचे सर्व ट्रस्टी, विशेषतः महेश रेळेकर, तुळशीदास पतंगे, प्रकाश ढवळे, अनिल बोंडगे, अरुण होमकर, महेश बुरांडे, अभिजित परांडकर, सचिन सरवदे, बाळकृष्ण राशीनकर तसंच इतर समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. आभार महेश रेळेकर यांनी मानले. सूत्रसंचालन शिवराज नगरकर यांनी केलं. दरम्यान सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा विजयी झाल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांचा समाज बांधवांच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देऊन विशेष सत्कार या प्रसंगी करण्यात आला.